ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय सातवा. मागील अध्यायामध्ये आपण पाहिलं, मधुपुरीस राहणाऱ्या ब्राह्मणाची कथा आली. शिवशर्मा असं त्याचं नाव. पण तो मरण पावला आणि त्याचा आत्मा स्वरूपात मिळाला. आणि मग पुढे काय झालं की तेव्हा मग विष्णूने सुशील व पुण्यशील नामक दूतास त्याला विमानात बसवून वैकुंठास घेऊन येण्यासाठी मायापुरीस पाठवलं. आणि अध्याय सातवा जो आहे त्यामध्ये संपूर्ण यमलोकाचं वर्णन आलेलं आहे. लोपामुद्रेने विचारले, स्वामी शिवशर्मा मरण पावला, मग विष्णुदूतांनी त्याला विमानात बसवून वैकुंठाला कसे चालवले? तेव्हा अगस्तीने उत्तर दिले, चांगला प्रश्न केलास. स्थूल देह पडल्यावर लिंगदेह प्रगट होतो. तोच आपल्या कर्माबद्दल सुखदुःखे भोगतो. त्यास यमाचे दूत बांधून यमपुरीस नेतात. शुभकर्मे करणाऱ्यास कारणदेह होऊन विष्णुदूत वैकुंठास नेतात. त्या कारणदेहावर यमाचा अंमल चालत नाही. ज्याचे पापपुण्य समान असते त्यास महाकारणदेह प्राप्त होते. तेव्हा अगस्ती मुनी पुढे सांगू लागले, पापांना भिवून शिवशर्म्याने पुण्यकर्म केल्या कारणाने स्वतः विष्णूने विमान पाठवून त्यास नेले. वैकुंठात जाताना वाटेत दिसणारा एक एक चमत्कार पाहून हे काय ते काय असं तो विचारू लागला. तेव्हा विष्णुदूतांनी त्याच्या पुण्याईची तारीफ केली व म्हटले, हा जो सुवर्णासारखा चकचकीत लोक दिसतो त्यास अटक किंवा पिशाच लोक म्हणतात. कपटाने व्यापार, सत्पुरुषांचा अपमान करणारे व परत परस्त्रीवर वाकडी नजर ठेवणारे, दुसऱ्यांची निंदा करणारे इथे अटक लोकात पिशाच होऊन राहतात. तीस सहस्त्र वर्षे यांना यमदूत शिक्षा करतात. दहा हजार योजने जमिनीवर विस्तव पसरून उन्हाळ्यात पापी लोकास त्यावर बसवतात. थंडीत गार पाण्याचा वर्षाव त्यांच्यावर करतात. झोप आली की सुळावर झोपवतात. त्यानंतर त्यांना यमलोकात नेतात. मग विमान थोडंसं पुढं गेलं. तो स्थूल लोक लागला. विष्णुदूत त्यास म्हणाले, येथे स्थूल शरीरे काळी भयंकर असतात. आचार विचार दानधर्म, श्रीमंत असून अमंगळ, दानधर्म न करणारे त्यांना येथे एक संवत्सर ठेवतात. मग यमपुरीत नेऊन जसे कर्म तसा त्यांना जन्म मिळतो. मग विमान पुढे चालले. गंधर्व लोक लागला.
येथे लोक नृत्य गायन करून देवांना खुश करतात. नंतर यमपुरी लागली. यम सिंहासनावर बसला होता. तो शिवशर्म्याने शिवशर्म्याचे दर्शन घेण्यासाठी सहपरिवार बाहेर येऊन उभा राहिला. विमान येताच यमाने आदराने नमस्कार केला व म्हटले की यमपुरी ही पुण्यभूमी होय. तू खूप पुण्य केले, त्यामुळे तुझा देह इथे पडला. तुझे भाग्य अपार आहे व तुझ्या दर्शनाने माझ्या जन्माचे सार्थक झाले. आणि विष्णुदूतास नमस्कार करून विष्णूस नमस्कार सांगण्यास यमधर्माने सांगितले व आपण यमपुरीस निघून गेला. शिवशर्मा आश्चर्याने म्हणाला की हा जर यम असेल तर आश्चर्य आहे, कारण यमाचा क्रूरपणा कधी कमी नाही होणार. मग विष्णुदूत म्हणाले की या यमधर्माचा सात्विकपणा किती सांगू? तो तुझ्यासारखा पुण्यवान आहे. त्याच्यापाशी दोष मुळी नाहीच. त्याचे मन स्फटिकासारखे निर्मळ आहे. तो पुण्यवान व पापी माणसांकरिता सात्विक किंवा क्रूर होतो. तुझ्यासारख्या पुण्यवान लोकास यम शरण जातो. हा यमधर्म योगियांचा मुकुटमणी आहे. याला शंकर प्रसन्न झाला आहे. सर्व देवांवर कडी नजर ठेवणाऱ्या लवणासुराला यानेच मारला. तो आपल्या पुण्याईमुळे यमपुरीचा राजा झाला. यमाचा परिवार चौदा कोटींचा आहे. बारा लक्ष योजने या नगराची वस्ती आहे. चारी दिशात दरवाजे आहेत. शंभर योजने किल्ला आहे. त्या किल्ल्यात यमधर्म राहतो. एकवीस मजल्यांची रत्नखचित मंदिरे आहेत. यम पापी लोकांना अत्यंत क्रूर आहे. त्यांचे दूत पापी लोकांस बांधून नेतात. वाटेत अतिजाच करतात. मृत्यू लोकांपासून शहाऐंशी हजार योजनांवर लोखंडी तापलेल्या खिळ्यांवरून चालवतात. त्यानंतर तापलेली वाळू आहे. त्यापुढे दहा हजार योजने विस्तव पसरला आहे. त्यावरून जाता यावे म्हणून धर्मार्थ विहिरी व तळी बांधावी व तहानलेल्यांना उन्हाळ्यात पाणी पाजावे. या सर्वांचा त्रास होऊ नये म्हणून अनेक दानधर्मे करावी. मग ते पुढे म्हणाले, अशा संकटातून कष्टाने पार पडत असता यमापर्यंत जाईपर्यंत प्राण निघून जातील असं तुला वाटेल, पण शरीर हे अविनाशी आहे. त्यामुळे दुःख हे भोगावंच लागतं. देहाचा नाश झाला तरी वासनात्मक लिंगदेह दूत बांधून नेतात व कष्ट सहन करायला लावतात. मग यमपुरीस नेतात. तिथे रक्त व पू यांच्या नद्यात बुडवतात. मग सापांकडून त्यास चाटवितात. म्हणून माणसाने कृष्णधेनुदान करावी व सहस्त्र ब्राह्मण भोजने घालावी. या कष्टातून निघाल्यावर तापलेल्या वाळूच्या राशींवरून लोळवतात. कडक तेल अंगावर ओततात व विस्तवाच्या खांबाशी बांधतात. नंतर यमधर्माच्या सभेत घेऊन जातात. तेथे महान पुण्यवान राजे आनंदाने बसलेले असतात.
सधन्वा, जयद्रथ, श्रुतश्रवा, अनुशाल्व, रिपुंजय, दंतवक्र, नाभारी, रिपुमर्दन, कर्दम, धर्मसेन, परमादी, परांतक इत्यादी राजे बसलेले असतात. तेथे पाप्यास बांधून नेऊन उभे केल्यावर त्यांच्या केल्या कर्माची झडती घेण्यास यम चित्रगुप्तास सांगतो. शिवशास्त्र न ऐकणारे, सत्कर्म खोटे मानणारे असे एक जन्मपर्यंत बहिरे होतात. त्यांना दुसरा जन्म कपोताचा व तिसरा लाव्याचा मिळतो. धर्माने वागून परद्रव्य हरण करून पोट भरणारे यास मांजराचा जन्म प्राप्त होतो. युद्धातून पळून आपला मतलब साधण्यासाठी खोटे बोलतात त्यांना बकऱ्याचा जन्म मिळतो. मुलगी विकणारे, गुरुची आज्ञा न पाळणारे, दुसऱ्यांची निंदा करणाऱ्यास कुत्र्याचा जन्म मिळतो. अशा प्रकारे आपापल्या कर्मानुसार जन्म मिळतात. म्हणून अशा कष्टातून सुटण्यासाठी शक्य त्या प्रयत्नांनी पुण्य जोडता येईल त्यात आळस करू नये. हे न घडले तर काशी यात्रा तरी करावी. सुकर्माने स्वर्ग प्राप्त होतो, दुष्कर्माने चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगाव्या लागतात. अशा प्रकारे यमपुरीचे वर्णन करून विष्णुदूतांनी विमान पुढे नेले. अध्याय आठवा. आठव्या अध्यायामध्ये इंद्रलोक वर्णन आले आहे. विष्णुदूतांचे विमान जाता जाता अप्सरा लोकास गेले. तेव्हा शिवशर्म्याने विष्णुदूतास विचारले की हा लोक कोणता? त्यावरून ते सांगू लागले, हा अप्सरा लोक. पूर्वी क्षीरसागरामध्ये मंदार पर्वत घालून देवदानव यांनी समुद्रमंथन केले तेव्हा अप्सरा निघाल्या. त्यास ह्या पुण्यलोकी जागा मिळाली. त्यांची नावे रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी, मंजुघोषा, लीलावती, कामकला आणि चंद्रकांती अशी आहेत. त्या लक्ष्मीसारख्या अतिशय रूपवान आहेत. असा हा अप्सरालोक उत्तम होय. नंतर सूर्यलोकी विमान आले. तेव्हा हा एवढा तेजस्वी लोक कोणता वगैरे शिवशर्म्याने विचारल्यावर विष्णुगणांनी सांगितलं की इथला राजा सूर्य. याची जे आराधना करतात त्यास हा लोक प्राप्त होतो. हा क्षणात त्रैलोक्य संहारतो व तारतो. शंकराने प्रसन्न होऊन यास वर दिलाय. हा उदरातील गर्भाचं रक्षण करतो आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनीस आहार देतो. केल्या पापकर्माची यादी हा चाकराबरोबर यमधर्माकडे पाठवितो. मग यमधर्म त्याच्या कृत्याप्रमाणे शिक्षा करतो. हा परोपकारी व सत्वधीर आहे. याच्या रथाला चाक एकच, घोडा सात तोंडांचा व सारथी अरुण आहे. रथचक्राचा परीघ नऊ सहस्र योजने असून बावीस सहस्र शंभर योजने अर्धे निमिषात जातो. याचे जाणे गायत्री मंत्रावर अवलंबून आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे गायत्रीचे अंकुर होत.
ते जगाचे व्यवहार चालवितात. विश्वामित्राने दुसरी सृष्टी निर्माण केली ती ह्याच गायत्री मंत्राच्या जोरावर, म्हणून गायत्रीचा जप ब्राह्मण करतात. अर्घ्य दिल्याने सूर्याचा रथ बळकट होतो. जे सूर्यमंत्राचा जप करतात, रविवारी उपोषण करतात, ते सूर्यभक्त निरंतर सूर्यलोकी वास करतात. विमानातून पुढे जाताना शिवशर्म्याने अमरपुरी पाहिली व त्याने विचारल्यावरून विष्णुगण सांगू लागले, ही अमरपुरी विश्वकर्म्याने स्वतः निर्माण केली. येथे कल्पवृक्ष व कामधेनू घरोघरी आहेत. निरनिराळ्या रत्नांचा उपयोग करून येथील भिंती सजविल्या आहेत. रत्नखचित सिंहासनावर इंद्रराजा बसतो. त्याच्या भोवती इंद्राणी असतात. हा अदिती कश्यपाचा पुत्र व सौंदर्य संपन्न शची शचीचा पती होय. तेहतीस कोटी देवांचा हा राजा. याच्या रथाच्या घोड्याचे नाव उच्चैश्रवा. त्यास सात मुखे आहेत. कैलास पर्वतासारखा शुभ्र असा ऐरावत याच्या घरी आहे. चौदा रत्ने त्याच्या स्वाधीन, आणखी रिद्धिसिद्धी निरंतर सेवेत अशा तत्पर अद्भुत अशा ऐश्वर्याने इंद्र अमरावतीचे राज्य करतो. हे नगर मेरूच्या पठारी स्वर्ग नदीच्या काठी आहे. याचे पूर्वेस मंगळावती, आग्नेय दिशेस तेजावती, दक्षिणेस ज्योतिष्मती, नैऋत्येस यक्षपुरी, पश्चिमेस ब्रह्मपुरी, वायव्येस गंधर्वपुरी, उत्तरेस महोदधिपुरी, ईशान्येस यशोवतीपुरी अशा आहेत. या इंद्रास हजार तोंडे व दोन हजार हात असून चौदा मन्वंतरापर्यंत आयुष्य आहे. याने वाराणसीस शंभर यज्ञ केल्यावरून यास हे पद प्राप्त झाले आहे. असा महिमा विष्णुगणांनी शिवशर्म्याला सांगितला. हीच कथा अगस्त्यमुनी लोपामुद्रेस सांगत आहेत. ओम नमः शिवाय.